Attention, you are under surveillance. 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 Attention, you are under
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये ना आपल्या शॉपवरती. आज आपल्याला डायरेक्ट सोलार कॅमेरा बसवायचा आहे, ते पण शेतामध्ये. आता रात्रीचे 8 वाजले, तर 8 वाजता आपल्याला जायचं आता शेतामध्ये मित्राच्या, आणि त्याच्या शेतामध्ये बसवायचा आपल्याला सोलार कॅमेरा. तो कॅमेरा कसा वर्क करतो, नाईटला डेला कसा वर्क करतो, कसा नाही, कसं हे होतं, पूर्ण सेटिंग बघायची. आता आपण बघूया नेमकं कॅमेरा कोणता आणि कोणता नाही. तर आपण दुकानामध्ये लावलेला आहे सोलार कॅमेरा. हे बघा, ह्यो कॅमेरा आहे, याला आहे डबल लेन्सवाला. वरचं आहे जे फिक्स राहतं आणि खालचं जे आहे ते बिंगत राहतं. हे कॅमेरा आहे. तर हे कॅमेरा घेऊन आपल्याला आता फिटिंगसाठी जायचं आहे. तर आता आपल्याला निघायचं आहे. चला तर मग बघू पुढे अजून नेमकं काय काय होतं आणि काय काय नाही. तर व्हिडिओ नक्की बघा. आता आपण निघालेलो आहोत आपल्या गावाकडे. गावाकडे जायच्या आधी, त्याच्या आधी आपल्याला जायचं आहे कॅमेरा फिटिंगला. आता बघा, निघालो आहोत आपण. आता आता रात्रीचे वाजलेले आहेत जवळपास 9 वाजत आलेले आहेत. 9 वाजून 4 मिनिटं झाले. तर आता आपण चाललो गावाकडे. इथून आपल्याला जाऊन डबल कॅमेरा फिट करायचा आहे. म्हणजे आता बघूया आता आपण नेमकं आता कॅमेरा फिट होतोय का नाही होत. तर तरी चल मग, चला जाऊया आपण. लाईट लावते अजून, लाईट लावून ते.
प्लस.
लाईट लाईट ॲप उघडेन ते दरीवर झालं.
खाली गाडा मारत का?
कशाला?
याला पाठवलं.
काय काय बघ, जर लागत असेल लावून. याला.
अरे हे जे ना क्वालिटी क्वांटिटी व्हिडिओ काढतो ना मी.
नका, क्वालिटी
कशी वाटली?
पमाला विचारायचं का? दादाला विचारलं का? पमाला नाही विचारलं तरी.
Attention, you are under surveillance. Attention, you are under surveillance. Attention, you are under surveillance.
त्याला फिरव ना.
Attention, you are under surveillance. Attention, you are under surveillance. Attention, you are under surveillance.
झोपा म्हणतो काय?
तू घरी जाय म्हणते आधी, दम नाही आलास का म्हणते. हे बघ, हे जे आहे ना, हे जसं माणूस येईन का तसं भिंगाचं बघ. एक मिनिट, तू आता इकडे थांब, बघ बघ.
हे जे लावलं ना, तर हे पूर्ण कॅमेरा फिमेरा सगळं पूर्ण पूर्ण म्हणजे सगळं त्याचं जवळपास झालेलं आहे ना. आता आपल्याला मेन म्हणजे वरती शेडवर करायचा फिट. त्याच्यासाठी बघा आमचे मित्र युवराज निर्मळ आणि परमेश्वर निर्मळ हे आता गेलेले आहेत वरती आणि ते करणार आहात आता फिटिंगवरी. आता मग जे आहे त्याला डायरेक्ट ड्रिल मारून डायरेक्ट पॅक करून टाकायचं, म्हणजे जेणेकरून कुणी काढून नेलं नाही पाहिजे असं करून त्याला करायचं आहे. आणि हे बघा, हे तर आता आपल्याला लावायचं आहे कॅमेरा. हे बघा, इथं ह्या पूर्ण फळीला आणि अँगल लावलेला आहे कॅमेरा. आणि इथं जे आहे वरचा जे अँगल आहे तो आहे 2चा आणि खालचा जे अँगल आहे तो 2.5चा आहे. म्हणजे दोन्ही एकामेकामध्ये टाकून त्याला माझं ड्रिल मारल्याने काय होईल म्हणजे एकदम पॅक होऊन जाईल, म्हणजे ते काढायचा काही संबंध राहत नाही, काय नाही काय नाही. त्याच्यामुळे आता हे पूर्ण फिटिंग अशी करायची आहे. तर बघू आता आपण नेमकं अजून काय काय होतं आणि काय काय नाही ते बघा.
दगड काय घ्या बरं अण्णा.
हातोडी आहे, हा हातोडी द्या. मध्ये अँगल पलीकडे अजून एका स्क्रू नाही ना?
नाही, मध्ये पाईप एकदम हे असेल नाही का नाही, बरोबर आहे, नट असेल ना 20 बावीचा.
कोणतं खेळा काय नट असेल ते.
हा मग
याला नट आहे हे पाहिजे 20 बावीचा नट आहे.
त्या ह्याच्यावर बसन ना आता ते स्क्रू तर बसन ना.
बसतो. थांब 2 मिनिटं घालतात.
हे समज काय
सरळ
चालेल, मशीन चेक करा आधी.
सरळ बसलं ना.
तू सोड त्याला आणि ते नट काढून टाक ना,
सोड.
त्याचा काहीच नाही फरक पडला.
त्याचा काही नाही फरक पडत. हेच आडू येतो राव.
20 बावीचा नट ऐक ना ती.
घे दुसरा.
मग काय सांगत इतक्या वेळ झालं ना फिटिंग झाली. हे बघा आपल्या कॅमेऱ्याची रात्रीची क्वालिटी. हे बघा रात्रीच्या अंधारात असं दिसतं याचं पूर्ण. आणि ह्याला फ्लॅश जर लावला कॅमेऱ्याचं तर मग कसं दिसतं ते पण बघूया. आता बघा हे कॅमेऱ्याचं फ्लॅश लावलं आणि डायरेक्ट आपला मोबाईल रेकॉर्डिंग केलेलं आहे. त्याच्यामुळे हे बघा पूर्ण म्हणजे त्याचे डायरेक्शन फिरेक्शन ते भिंगता येतं आपल्याला मोबाईलवरून पण, आणि ते ट्रॅकिंग पण होते. जसं जसं माणूस येईल तसं तसं पण भिंगत राहतं. आणि हे बघा हे असं भिंगत आहे. आणि हे बघा रात्रीचा अंधार आहे, पूर्ण अंधार आहे. आणि अंधारमध्ये एवढी क्वालिटी आपल्या कॅमेऱ्याची, तर त्याच्यामुळं बघा आता हे एवढं एकदम क्लिअर दिसतंय. आणि दिवसाचं वेगळं राहतं. दिवसाचं आता आपण बघूया नंतर, दिवसाचं त्याच्याकडून घेऊया आणि बघूया आता नेमकं हे. आता बघा हे जे आहे हे आहे रात्रीची क्वालिटी.